नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खडकीचं हिंदकेसरी मैदान, त्या मैदानासाठी आम्ही निघालो आहे. जुनं आणि पारंपरिक मैदान आहे खडकीचं. सर सगळे मोठे मोठे बैल येणार आहेत तिकडे. तर आम्ही सुद्धा जातोय आता. शरण आणि मी दोघंच आहोत. आज वर्किंग डेज असल्यामुळे कोण जास्त लोक नाहीत, पोरं नाही ते सोबत यायला. तर भेटू आता आपण डायरेक्ट मैदानामध्येच.
आणि या मैदानामध्ये या ठिकाणी 34व्या वर्षाचा पूजन सोहळा संपन्न होतोय. 1 ते 5 ते बैलगाडी मालक आपण गाड्या झुपायला जायचं. बापूजी आंबेकर आपण सुद्धा मैदानामध्ये उपस्थित राहायचं. चला बैलगाडी मालक गाड्या झुपा. अजून या ठिकाणी वेळ गेलेला नाही आपल्याला मैदान लवकर.
आम्ही आता पोहोचलोय मैदानामध्ये.
बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या.
मैदानामध्ये खूप सारी बैलं आलेत.
त्याबरोबर किरण शेठ पवार आपण सुद्धा या ठिकाणी मैदानामध्ये उपस्थित राहायचं.
तर आपण जाऊ आता बैलं बघायला, थोडासा नाश्ता करतो आणि नंतर बैलं दाखवतो.
त्याबरोबर संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक आपण. चला वरवा, एक वरवा बापू, एक वरवा. आणि गाड्या आता खाली जाणार नाही. 6 ते 10 तयार राहा. 5 मिनिटात जी गाडी आपली खाली.
त्याचबरोबर या ठिकाणी संतोष हरिभाऊ गायकवाड आपण या ठिकाणी पुढे यायचं आहे.
हा काय काय
चला या प्रेक्षक वर्ग मैदान पूर्णपणे मोकळं करायचंय. या सगळेच्या सगळे बाहेर या.
ठिकाणी विचार केला जाणार नाही याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. वैभव शेठ गोळेकर आपल्या सुद्धा या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे.
उल्लंघन करू नका, नाही तर तुम्ही संध्याकाळी ग्रुपला काय म्हणता, मला असं आणलं, मला हे केलं. तुम्ही छानपणे मैदान बघा, छानपणे मैदान बघा.
कॉकटेल आणि पाखऱ्याची गाडी चालली पळायला.
आम्ही तुम्हाला कसल्याही प्रकारचा तुमचा अपमान होणार नाही.
एक गाडी बाहेर गेली. 5 जणांच्या लढत आहे. कोण या ठिकाणी पहिल्या गटात हे दत्त जयंती उत्सवाच्या मैदानातील लढत झाली.
आहे अर्जुन आहे, हरला.
शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीकर नाव त्याचं.
सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत दोन गाड्यामध्ये लढत अतिशय सुंदर.
वड हा बकासूरचा डुप्लिकेट.
शेवटला बाजी मारली.
चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू झाली.
कोण कुणाला कमी नाही, कारण हा 8 पायाचा माळा इथं फक्त बैल पळावा लागतो. असं हे शिस्तबद्ध शिस्तीचं मैदान.
नाही रे, नाही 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 रे,
गेला गेला गेला
नाही नाही नाही. ए वड
काही
आहे
एकाच गटात नाही दादा, 12 आणि 13 ला आहे ना.
एका गटात नाही पळणार रे.
गाडी बरोबर या ठिकाणी बैलगाडी मालक आपली 4च 5च माणसं घेऊन जायचंय, कुणी या ठिकाणी जायचं नाही.
बशीर सावडीची रायफल. मथुर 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 चालला आज जरा बरा.
हर्षल भैया भोवते, प्रतीक भैया भोवते, वैभव शेठ कदम गिरवीकर आपला सुद्धा या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे.
हा आज मथुर जरा बरा वाटतोय रजच्या पेक्षा ना.
त्यामुळे प्रवीण शेठ दसवडकर आपला सुद्धा मनापासून सहर्ष स्वागत आहे.
आबा आत्ताचा निकाल राहिलाय.
10चा निकाल पेंडिंग आहे, निकाल द्या सौरभ शेठ.
बक्या डॉन, बक्या डॉन.
घोटचा सर्जा.
हा काय
निकाल राहिला आत्ताचा 10चा.
सर्जा कुठं आहे?
या की इथं तास सांगा या.
घोटचा सर्जा आहे ना?
हो फक्त 5 जण जा, 5 जण.
बकासूर आणि घोरचा सर्जा.
आणि एकालाच नियम आहे, सगळ्यांना नियम आहे.
राहुल पाटील कुठे आहेत?
गाडी मागे फक्त 4च जण जाणार आहेत.
मथुर बघ तिथं बोर्ड लावून येतो.
अरे मथुर गेला आतमध्ये.
गेला की मात्र तो काय तिथं आहे
हा हा, मधीच आहे.
ते गेलाय मथुर गेलाय, पण तिथं बोर्ड लावून येत आहे.
त्या ह्याच्यात. आणि कोण आहे?
तिथं बोर्ड घेऊन कोणतरी येते मथुरचा.
काय राहुल भाई पाटील येत.
निकाल आणि निकाल.
शिंगांना का लावलंय?
सुंदर अशी लढत झाली. त्यावरती तास क्रमांक 5 वर पहिली गाडी
सगळ्या टॉपच्या गाड्या चालल्यात रे बाबा.
टॉप गेली बरं का सगळी.
कुमारी आणि अनिल भोईर शिरगाव मुंबई आणि तास क्रमांक
सगळे सगळे.
इथं काय पण होऊ शकतोय, सगळ्या टॉपच्या गाड्या आहेत.
6 वर धावली गाडी आणि काळूबाई प्रसन्न राजवीर शेठ हडपसर या दोन्ही
हा बघ, डोंगरी डोंगरी
MP Madhya
सामान्य निकाल घोषित केला.
युपीवाले.
Pradesh
हा, ते पळतात रे बैल.
दोन्ही बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
MP वरनं आहे बघ.
काढतोय तो, उन्हात लागली आता.
एवढ्या आपण
गाड्या सुटल्या, 11 सुटला आणि 11 मध्ये लढत चालू. गाड्यावरती लक्ष द्या.
हरण्या वाटतं रे कडनं, कडनं हरण्या आहे, हरण्या आहे कडनं.
सुंदर आणि शिस्तीचं दत्त जयंती जुना आणि पारंपरिक हिंद केसरी किताबाचं असे नामवंत मैदान.
कडनं का पळवला?
या मैदानातील 11 पळतोय. 11 मध्ये आर्याल इकडं महान भारत केसरी किताबाचा हरण्या आणि 4x4 Kabali.
हा मारला मारला मारला. ए
अतिशय सुंदर आणि त्यावरती बसणारा हा नितीन ड्रायव्हर आवारवाडीचा.
हे वडत नाही, हे वडत नाही, उडले उडले.
धरलाय घोडा आवळून.
वडकी क्रमांक ओरिजिनल हिंद केसरी किताबाचं मैदान आणि याच मैदानातील वडकी क्रमांक 14 पटवे.
नाही रे, वडत नाही रे,
14 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जबरदस्त लढत चालू आहे आणि इकडे सुंदर अशी गाडी पोहोचते.
नाही नाही, पाय लंगडते.
मथुर सुट्टा सुट्टा
हार्दिक हार्दिक आणि हार्दिक
कुठं आहे
हा काय शुभम?
अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. कुमार रणवीर राहुलभाई पाटील अरवली कल्याण. 8 वरती दत्तात्रय प्रसन्न अनुष्का फर्निचर फुरसुंगी आणि 9 वरती मोर्या प्रसन्न अभिषेक तावरे पाटील मोरगाव.
हा श्यामना मध्ये आला.
हा 15 9.
या ठिकाणी साहेबराव पाटील कदम, त्याचबरोबर या ठिकाणी गणेशराव खंडारे यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं सहर्ष स्वागत आहे. त्यांच्याकडून या ठिकाणी सोन्यावर अभयचारीकरांना 300 रुपयाचं बक्षीस आहे. सौरभ 200 रुपयाचं बक्षीस आहे. सोन्या आपला 300चं बक्षीस न्यायला इथे यायचं आहे.
सौरभ मांडवीकर आपण खाली गाडी हरवला.
बैला चालली आहेत गटाला पळायला.
हे दोघं सोबतच आहे मग ते दोन्ही.
कुठली? हा हे बघ समोरनं पण येतं, पुढे बघ. कोण आहे रे?
या ठिकाणी गट क्रमांक 19 मध्ये सुंदर गाडी पाहिली.
हे बघ समोरनं कोण येत आहे?
सरपंच अविनाश मोड, गोकुळ शेठ मोडक, बापू शेठ आंबेकर आणि सतीश काका बर्गे यांचा घरचा साज पाहिला सिस्टम आणि रॉकी.
नाही नाही, त्यांचे नाही.
त्याबद्दल सुंदर गाडी आणली आकार ड्रायव्हर आंबवडेकर आणि आकार ड्रायव्हर आंबवडेकरांना 1,500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समोरच्या 1,000 रुपयाचं बक्षीस
कोणाला तरी विचार आहे मथुर कुठं बांधलाय.
विचारलं ना मी तिथं वरती टप्पो जवळ. दोन्ही एकत्रच आहेत, मथुर आणि बकासूर आजूबाजूला
अर्जुन पण आला असेल ना?
दोघे.
मथुरला बघायला जातोय आम्ही.
स्वामी साई वरची बबलू चाचाला या ठिकाणी
काय शरण, मथुरला बघणार का आज? बघणार? हे बघ गरम करतात बैलाला कसे इथं.
समालोचन त्यांना 500 रुपयाचं बक्षीस आहे.
तिथे कोण आहे रे?
आपलं मनापासून धन्यवाद आहे बबलू चाचा. आपलं बक्षीस तिकडून घेऊन जायचं.
जाऊया आता मथुरला बघायला आपण. बकासूर सुद्धा ते समोरच बांधलाय, आताच गटपास झालाय तो सुद्धा. दाखवतो सगळ्या व्हिडिओमध्ये. बाजूला बाजूला. हा बघ, हे बघ सर्जान चालला कुठं सर्जा.
टॉपचा हत्यार.
हा टॉपचा हत्यार आहे. चल जाऊया, त्याच्या जवळच बांधले असणार ते.
चल तिकडं.
बकासूर आणलाय का?
बॉडीगार्ड्स आहेत तेवढे त्याला.
हा
बॉडीगार्ड्स पण किती आहेत त्याला.
हो, बैलांना बॉडीगार्ड आहे तिथं, बैलांना.
लोकांना सांग हे.
हा खूप सारे बैल आले तिथे. हा दहाव्या गटामध्ये गटपास झालाय. हा बघ चिक्या बघ, चिक्या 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 बैल मग अशी गटालाच हरलाय तो, गटाला मार खाल्लाय चिक्याने.
परवाचा फायनलचा मानकर.
कोणत्या फायनल रे?
परवा नाही झाला का? त्या दिवशी फायनलला होता चिक्या.
हा का? भाऊ कुठं आहेत? खाली बघा कुठे मारलेले आहेत, पायाला लागतील.
पण 22-11 आता काय गाडी त्यांचीच आहे.
कुठं आहे? पिस्टन 22 अकराची गाडी. पिस्टन पण जवळपास असणार कुठेतरी. कुठं आहे? हा तिथं आहे का पिस्टन? तो मारायला रे, तिकडून जावे सर, तिकडून जावे.
तू जाऊ ना. हा
आमचा वकील.
आलो आम्ही, हो पुढं.
चंदर, चंदर आहे ना?
1 2 3.
हा चंदर. ती बैल आहेत रे इथे. तो बघ, तिला नाव काय तिचं ते?
लारा नाही तो.
लाराच आहे ना?
नाही नाही, लारा नाही.
सगळं गार्डन कात्रज. यांचा सुंदर बॉस इथे आहे. कसं उभा आहे बघ कडकमध्ये.
वजीर. घरची गाडी. वजीर वजीर वजीर.
सुंदर आणि सुंदर नाही पळाला, नाही पळाला अजून सुंदर बॉस. तिकडे ए दादा बाजूला ना, ए दादा, ए दादा, ए बाजूला की ए
गुरु शिष्य टाक मथुर टाक मथुर टाक मथुर
2 नंबरचा मानकरी बलमा, बलमा सातारा एक्सप्रेस बलमा.
तुला बोललो सकाळी.
या ठिकाणी त्यांची
नाच नाच.
माजी मंत्री यांचं या ठिकाणी आगमन झालेलं. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. या ठिकाणी विजय बापू शिवतारे यांचा पहिल्यांदाच वटकीमध्ये भव्य आपण सत्कार केलेला आहे. तरी सर्वांना विनंती, आपण 5 मिनिटं सत्कार करून घ्या.